28 वर्ष लाल मातीतल्या कुस्त्या संपल्याच्या नंतर राजकीय कुस्त्यामध्ये ज्यांनी आपला कार्यक्रम सुरू केला ते दौलत नाना शितोळे. आज खरं तर प्रवीणजी दरेकर त्यांच्या आग्रहाखातर त्या ठिकाणी आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष रवी बापू आहेत, आपल्या तालुक्या गावचा सुपुत्र आणि वेगवेगळ्या पदांना न्याय देण्याची ज्यांची नेहमीच भूमिका असते ते राजेंद्र कोरेकर. भाजपमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने तालुका अध्यक्षपद मिळाल्याच्या नंतर सगळ्या पक्ष संघटनेमध्ये अत्यंत जबाबदारीने काम करणारा आमचा सहकारी आबा, रासपचे तालुका अध्यक्ष आहेत, राज्याचे अध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे इथं बसलेत, मला काही दिसलं नाही इकडून, पण आदरणीय नाथाभाऊ आपण आलेला. जिल्हा परिषदेच्या या यशोधनजी कालेवर इथं आलेत, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन आणि राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष, आपले स्वागत आहे. आपण यायचं आणि इकडे स्थानापन्न व्हायचं, आपण पहिलवान आहात, या जरा इकडे. आणि मी सांगत होतो की राज्यभर ज्यांनी जनता दलाची जी विचारधारा आहे, खरं तर प्रवीणजी ह्या व्यासपीठावर सगळ्यात मोठा माणूस कोण असेल ना ते आमचे नाथाभाऊ आहेत. 3-3 4-4 पंतप्रधान त्या माणसाकडे येतात. लाल बहादूर शास्त्री सारखी त्यांची एक उंची आहे, पण कामाला मात्र ते एक नंबर आहे. ते नाथाभाऊ इथं आले. जिल्हा परिषदेचे आमचे उपाध्यक्ष आणि दादांच्या पाठीमागे सावलीप्रमाणे राहतात ते अरुणरावजी गिरे साहेब. जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे चव्हाण साहेब इथं उपस्थित आहेत. खरं तर चव्हाण साहेबांना बोलायचं होतं, पण ते म्हणले मी आदरणीय आपले प्रवीण दरेकर साहेब जे आलेत त्यांचे चिरंजीव ते चांगले मित्र आहे, म्हणजे तुमच्या भावना पोचल्या असं समजून घेऊ ते म्हणले. अशी सगळी मातब्बर मंडळी, अनिल दादा आहे, आमचा पप्पू शेलार आहे, सगळ्याच मान्यवर मंडळी खरं तर इथं उपस्थित आहे. आज जो माणूस आपल्याकडे आलेला आहे म्हणजे प्रवीण दरेकर साहेब, ज्या छत्रपतींनी त्या ठिकाणी खानाची कोथळा काढलं ना, त्याच्या ज्या वाघनाख्या आहे ना, वाघासारख्या माणसाने जाऊन लंडनमधून आणल्या, त्यांचं विशेष कौतुक आपण केलं पाहिजे. छत्रपतींच्या पाऊल खुणा कुणी जपावा, बकऱ्याला उगाच वाघाची कातडं घालायचं आणि ते बकरू फिरत राहणार, पुढून ज्यावेळेस खरोखर वाघ येतो त्यावेळेस त्याला कळतं काय आहे. म्हणजे आजचा पुढचा उमेदवार तसा आहे, पण इथं जातीवंत माणूस आहे म्हणून तुकोबारायांचं प्रमाण मगाशी पण सांगितलं बघ.
की मातीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. माणूस असा आहे, वाघ नख्या जाऊन लंडन मधून आणला. अरे असला माणूस आपल्याकडे आलाय, केवढं मोठं भाग्य आहे आपला. नसेल आपण छत्रपतींना पाहिलं, नसेल इतिहास आपण ऐकला, पण ज्या अफजल खानाला त्या ठिकाणी आणि अशाही अवलादी दरेकर साहेब इथं महाराष्ट्रात जन्माला आल्या की अफजल खानाची उंची जास्त सांगणारी माणसं, छत्रपतींना 4.5 फूट मानणारी माणसं तुमच्याच त्या ठिकाणी शहरामध्ये आहे. त्यांचाही बंदोबस्त वाघनाक्याने करून टाका, म्हणजे कायमचा त्यांचा बंदोबस्त होईल. कारण त्यांना फार मस्ती आहे त्यांचं ते भाषण. खरं तर त्यांचं नाव एकदा जितुद्दीन करून टाका तुम्ही, त्याचं नाव जितुद्दीन करण्याची गरज आहे. कारण ज्या छत्रपतीची एक वैभवशाली परंपरा आहे ती परंपरा जतन करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. आज नानांनी या ठिकाणी सर्व बहुजन समाजातील सगळी एकत्र त्या ठिकाणी माणसं केली. गौतमराव आपण या ठिकाणी गावचं नेतृत्व करून आपण इथं उपस्थित आहात. आपल्या चिरंजीवांनी सभापती म्हणून या तिथे काम केलेलं आहे. पण या गावात आल्याच्या नंतर आनंदरामाचार्यांचं आठवण आपल्याला झालीच पाहिजे. ज्या अंधू महाराजांनी गावाचं वैभव जपत असताना शेकडो एकर जमीन त्या ठिकाणी या तालुक्यातील शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याला गोरगरीब माणसाला त्याला अन्न मिळलं पाहिजे, त्या भावनेने या ठिकाणी 100 एकर क्षेत्र कारखान्याला दिलं आणि गावाने त्या ठिकाणी अत्यंत देखणा कारखाना इथं सर्व तालुक्याच्या माणसाने उभा केलेला आहे. दौलत नाना तसा जातीचा माणूस आहे. पूर्वी एक समाज पद्धत होती, लग्न असेल, काही कार्यक्रम असेल, गाव कुठं बाहेर गेला असेल तर त्यावेळेस रामोशाला सांगायचे तेवढं घर सांभाळ रे. काय हिंमत होती कुणाची, मायवेली होती. आमच्या तिथे नाना रामोशी म्हणून होते. एकदा जर गावात उभे राहिले काय मायवेली कुणाची त्या घरामध्ये जायची. रामोशाची अवलाद आहे, एकदा शब्द दिला ना तो कधी पालटत नाही. ते आमचे नाना इथे उपस्थित आहे, कारण हा माणूस असा पक्का आहे. देवेंद्रजींच्या बरोबर आहे, बाबुराव पाचरण्यांच्या बरोबर आहे, आदरणीय प्रवीण दरेकर सुद्धा, दरेकर साहेब सुद्धा खूप त्यांच्यावरती प्रेम करतायत. शिवाजी दादा तर काय आता नावातच शिवाजी आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही, ते स्वतः आज हजर आहे. आणि आज या प्रांगणामध्ये या ठिकाणी सभा होती आहे. या सभेतून त्या ठिकाणी खरं तर मी नावरेकरांना, राजा भाऊ, गौतमराव, आपण सगळी मंडळी आहेत. मी नेहमी म्हणत असतो, आज काका काय मला दिसत नाही, काका कोरे आजारी आहेत का, काका काय तिकडे, पण काकासारखा चांगला माणूस आहे, आपला शेवट आपला नेता आहे. पण इथं खरं तर मला त्याची गरज आहे, कारण तुम्हाला सांगतो, नावरेकरांनी ठरवलं पाहिजे इथल्या कुठल्याही प्रकारची सभा होता कामा नये.
लोकशाहीच्या पद्धतीने होऊ देत, पण त्याला प्रश्न विचारले पाहिजे. या आमदाराला आता तुम्हाला विचारायची गरज आहे. त्यांनी कारखाना बंद केलाय, तुम्हाला विचारायची गरज आहे. त्यांनी कारखाना बंद केलाय. मी अनेकांना सांगितलं, दादांना, अजित दादांना अनेक वेळा, हजार वेळा सांगितलं, दादा याच्यावर विश्वास ठेवू नका, हा फार अवसान घातकी माणूस आहे. अहो जो रावसाहेब दादाचा नाही झाला तर तुमचा कधी होणार रे बाबांनो. मी यांना सुद्धा फार सांगायचो, राजा भाऊला सुद्धा सांगायचो, राजा भाऊ, रवी बापू काय काय कामं करायची, काय भाषणं करायची, साक्षात्कार व्हायचा, पांडुरंग आला, पांडुरंग आला. अरे बाळांनो म्हणलं तो काय साधा नका रे समजू, त्यांनी भली भली मारलं तर तुमचं काय आहे. पण चला उशिरा व्हायला पण डोळे उघडलेत बिचाऱ्यांचे. आज दादा या ठिकाणी आलेले आहेत. दादांसारखं 15 वर्ष त्या तालुक्याचं त्या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघाचं नेतृत्व कणखरपणे केलं. आज त्यांच्याबद्दल पुढचा उमेदवार बोलतो की दादा काय आहे, दादाने अमुक केलं, दादाने तमुक केलं. दादा तुम्ही खासदार झाला, अशोक अण्णांचा पराभव करून तुम्ही खासदार झाला. त्या काळातली तुम्ही केलं शिवसेनेचं काम एवढं सोपं नव्हतं. त्याही काळामध्ये तुम्ही स्वतःच्या कार्यकर्त्यांना तालुक्यातल्या शिवसेनेच्या त्या परिसरातील शिवसेनेच्या जीवावरती तुम्ही खासदार झाला. तुम्ही 15 वर्षामध्ये कुणाच्या कार्यक्रमाला गेले, बिदागी घेतली घेतली का कुणा चारा ठाणे? मग आता तुमचा उमेदवार समोरचा सांगतोय मी सेलिब्रिटी आहे, मी छत्रपतींची भूमिका केली, चांगला कार्यक्रम असेल 50,000 द्या तर कार्यक्रमाला येतो. हे असं दळग जन्माला आले बघा. आपण त्याला फुकट मतं दिली. दरेकर साहेब या राज्यामध्ये सगळ्यात नशीबवान खासदार कोण झाला असेल तर तो अमोल कोल्हे झाला. निवडून येऊन 2-4 कोटी रुपये खिशात घालून निघून गेला आणि आल्याच्या नंतर लोकांना काय म्हणतोय, जगदंब जगदंब. अरे तुझ्या दावसा नाही का जगदंब म्हणा, हे जरा पुढं तुला असली पैलवान दाखवतो काय असतं ते. उगाच कापडे घालतो मोठा केस करतो ना जगदंब जगदंब, हा जगदंबच काढतो आता, कारण हा नाटकी आहे. अरे तू मोदी साहेबांच्या बोलतो, तुझी काय अवकात आहे. अरे ज्या मोदी साहेबांची आई गेली दुसऱ्या क्षणी 2 तासामध्ये त्यांनी रेल्वेची अनेक उद्घाटन स्वतःची आई गेल्याच्या नंतर सुद्धा करतो. अरे त्याला म्हणतात देशाचा पंतप्रधान. आणि तू सांगतो कुणाच्या मैतीला जायचंय, कुणाच्या दहाव्याला जायचंय. लोकसभेचा कारभार किती दिवस चालतो वर्षातला? अधिवेशन 2 झाली तर 2 महिने, 5 वर्षामध्ये 5 दुने 10, 10 महिने झाले. अरे वर्ष एका वर्षाला 12 महिने, 5 वर्षाला 60 महिने, 10 महिने गेले, 50 महिने तू होता कुठं? तू सांगतो दहाव्याला यायचं नाही, मैतीला यायचं नाही. काल बेनके साहेब गेले आमचे, फार मोठा माणूस, फार विद्वान माणूस जुन्नरला. आढळराव दादा तुम्ही यायच्या आधी तो ठाण मांडून तिथं बसला होता की मला कधी बोलता येईल. त्याला लोक दिसली ना की त्याला बाकीचं काही लागत नाही.